2021च्या IPL स्पर्धेतला सर्वात धक्कादायक निकाल हा आपल्याला बघायला मिळालेला आहे. MubaiIndians जे गतविजेते आहेत त्यांना सर्वात तळातल्या टीमनी म्हणजेच पंजाब संघाने मोठ्या फरकानं हरवून दाखवलेलं आहे. चेपॉकच्या खेळपट्टीवरती पहिली बॅटिंग करताना भल्या भल्या संघांची तारांबळ उडालेली आहे. मुंबई संघाला लागोपाठ काही सामन्यांमध्ये या विकेटवरती चांगली फलंदाजी करता आलेली नाही आहे. तसं बघायला गेलं तर कप्तान RohitSharma नी संयम ठेवून डोकं खाली घालून बॅटिंग केली आणि मुंबई संघाला आधार द्यायचा मनापासून प्रयत्न केला. फक्त फरक असा झाला की पंजाब संघामध्ये काही महत्त्वाचे बदल केले गेले. बिश्नोई या लेग स्पिनरला घेतलं गेलं. इतके दिवस तो का खेळला नाही, तो आजारी होता, फिट नव्हता, काय मला माहीत नाही, परंतु त्याला आज घेतलं गेलं. आणि मोझेस एनरिकेसला ही सुद्धा अष्टपैलू खेळाडू म्हणून घेतलं गेलं. या दोघांनीही योग्य फरक हा संघाकरता पाडून दाखवला. त्याचं कारण बिश्नोईनी चांगली बॉलिंग केली, दडपणाखाली बॉलिंग केली आणि दोन महत्त्वाच्या फलंदाजांना त्यांनी आऊट काढलं. मोझेस हेनरिकेसनी सुद्धा स्लो मारा करून फलंदाजांना गोत्यात आणलं. सूर्यकुमार यादव म्हणा किंवा इतर फलंदाज म्हणा यांना मोठे फटके मारता आले नाहीत. RohitSharma बाद झाल्यानंतर मुंबईच्या धावगतीला अचानक एकदम ब्रेक लागले आणि हार्दिक पंड्या परत एकदा लवकर बाद झाल्याने हे ब्रेक निघाले नाहीत. 140चा टप्पासुद्धा MubaiIndians संघाला पार करता आला नाही आणि एक्झॅक्टली ह्याचाच फायदा पंजाबच्या फलंदाजांनी घेतला. मयंक अगरवाल थोडासा लवकर आऊट झाला, परंतु त्याच्यानंतर सातत्यपूर्ण फलंदाजी करणाऱ्या राहुलनी परत एकदा आपली बॅट परसली आणि त्याला साथ दिली ती ख्रिस गेलनी. दोघांनी त्या मानाने समंजस फलंदाजी केली. खराब चेंडूचा शांतपणे वाट बघितली आणि नंतरच मोठे फटके मारले. एक विकेट गमावून पंजाबनी मुंबईला हरवणं हे खरोखर अनपेक्षित होतं. एक मात्र नक्की आहे, MubaiIndians म्हणेल सुटलो रे बाबा, चेपॉकच्या मैदानावरती आता पुढचे सामने आपल्याला खेळायला लागणार नाहीत, कारण मुंबईच्या बॅटिंगच्या स्टाईलला चेपॉकची संथ विकेट अजिबात कामी आली नाही. पंजाब संघाने तोल सावरलाय असं मी एकदम म्हणणार नाही, पण अगदीच त्यांच्या संघाचं टायटॅनिक व्हायला लागलं होतं, त्याला आता थोडासा आधार नक्कीच मिळालेला आहे. संघात केलेले बदल त्याला कारणीभूत ठरलेले आहेत. मुंबई इंडियन्सला मात्र बरंच सिंहावलोकन करायला लागणार आहे, कारण वारंवार त्यांची मधली फळी ही अपेक्षित कामगिरी करत नाही आहे, म्हणावी तशी लय त्यांना सापडत नाही आहे. एका अर्थाने हे जय पराजय स्पर्धेला एक प्रकारची धार आणतात, त्याच्यातलं औत्सुक्य टिकवून ठेवतात.